मुलं म्हणजे देवाघरची फुलं हे आपण वारंवार ऐकत असतो. ह्याचं कारण पण तसंच आहे. कारण ज्या ज्या वेळेला आपण लहान मुलांकडे बघत असतो, त्यांच्या निरागस चेहऱ्याकडे बघत असतो, त्या निरागस चेहऱ्याकडे बघून एकतर आपल्याला देवाचा भास होतो आणि त्या मुलांकडे आपण आकर्षित होतो. त्यांना जवळ घ्यावं, उचलून घ्यावं, त्यांचे लाड करावे, इतकं प्रेम आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये येत असतं. परंतु काही व्यक्ती याला अपवाद असतात, तेही ठीक आहे. परंतु एखादी आईच जर का या मुलांची वैरी झाली आणि जर का तिच्याकडून तिच्या स्वतःच्या जन्म दिलेल्या रक्तामासांच्या गोळ्यांचं जर का हीच आई जर का विल्हेवाट लावत असेल, या मुलांना मारून टाकत असेल, तर कलियुग सुरू झालेलं नाही आहे, तर आता संपत आलेलं आहे असंच म्हणावं असं वाटेल. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आता आपल्याला जी घटना बघायची आहे त्या घटनेवरती कदाचित आपला कोणाचाही विश्वास बसणार नाही, परंतु ही सत्य घटना याची माहिती येत आहे बिहारमधल्या समस्तीपूर या भागामधून. समस्तीपूरमध्ये चक्कमासी नावाचं पोलीस स्टेशन आहे किंवा एक ठिकाण आहे. याच्यामध्ये मालीनगर हा भाग आहे. याच्यामध्ये वॉर्ड नंबर 8 या ठिकाणी एक चंदन मेहता आणि सीमादेवी नावाचं एक जोडपं राहत आहे आणि चंदन मेहता आणि सीमादेवी यांचा सुखाचा संसार चालू आहे. चंदन मेहता हा कामावरती जातोय, संध्याकाळी दमून भागून घरी येतोय. त्याची पत्नी सीमादेवी राणी ही बाकीचं घर सांभाळते आणि हळूहळू यांच्या संसार वेलीमध्ये 3 फुलं जन्माला आलेली आहेत. तरुण कुमार हा त्यांचा मोठा मुलगा आहे, याचं वय वर्ष आहे 6. दुसरी त्यांना मुलगी झालेली आहे, तिचं वय वर्ष आहे 4, तिचं नाव आहे तान्या कुमारी. आणि तनिष्क कुमार हा त्यांचं सगळ्यात लहान शिंडेफळ, याचं वय वर्ष आहे 2. असं हे तिन्ही मुलांचं वय जर मिळून तर 12 वर्षापेक्षा जास्त वय नाही आहे. असे 6, 4 आणि 2 वर्षाची गोंडस साजिरी गोजिरी मुलं यांच्या संसारवेलीवरती झालेली आहेत. मुलं इकडे तिकडे बागडतात, खेळतायत, हसतायत, कुदतात. हे सगळं बघून तो जो चंदन मेहता आहे याला जास्तीत जास्त काम करावं, आपण आपल्या घरासाठी जास्त मेहनत करावी, 4 पैसे कमवून आणावे, आपल्या मुलांना चांगलं शिकवावं आणि त्यांना मोठं करावं, असं स्वप्न घेऊन हा चंदन मेहता झपाटलेला आहे, कामाला लागलेला आहे. कारण आता 3 मुलं सांभाळायची असतील तर जबाबदारी देखील तितकीच आहे. त्याच्यामुळे मग याचं हे काम सुरू ठेवलेलं आहे. दुसरीकडे याची जी बायको आहे ती घर सांभाळते, TV serial बघते, सगळ्या गोष्टी आलबेल पद्धतीने सुरू आहेत. परंतु यांच्या संसारामध्ये अलीकडच्या काळामध्ये भांडण सुरू झालेलं आहे. कलीचा यांच्या संसारामध्ये प्रवेश झालेला आहे. आता या दोघांचे पटत नाही आहे, दोघांचं भांडण दिवसागणिक वाढत चाललेलं आहे. कधी 4 दिवसांनी भांडणारं हे जोडपं आता 2 दिवसावर आलं आहे, 2 दिवसावर भांडणारं जोडपं आता 1 दिवसावर आलं आहे. आणि हल्लीच्या काळामध्ये तर त्यांच्या आयुष्यामध्ये कटकटी आणि भांडण हे रोजचं झालेलं आहे. आणि ही सगळी जी तीन चिमुरडी साजिरी गोजिरी लहान मुलं ही त्यांच्या संसाराकडे लक्ष ठेवून आहेत, आईबापाचं भांडण बघतायत आणि मनोमन ते दुःखी होत आहेत. आता ही मुलं आईबापाला काय समजवणार किंवा कोणत्या पद्धतीने सांगणार? कारण ही इतकी लहान होती की त्यांच्यासमोर जे तुम्ही कराल ते निमूटपणे बघतील. त्यांना मारहाण केली तर ते मारहाण सहन करतील, त्यांना खायला प्यायला घातलं तर ते खातील पितील, नाहीतर तशीच उपाशी झोपी जातील. अशी इतकी लहान मुलं आईबापाचा संसार सुखाने व्हावा किंवा न व्हावा हे सुद्धा न कळणारी लहान मुलं त्यांच्या आयुष्यामध्ये आल्यानंतर कदाचित चांगला बदल होण्याऐवजी आता हा चंदन मेहता आणि सीमा देवी यांची भांडणं दिवसागणिक वाढ गेलेली आहेत. आता अशी माहिती समोर येते की या तिन्ही मुलांचे मृतदेह त्यांच्या घराच्या नजीकच्या एका विहिरीमध्ये आढळलेले आहेत आणि एकंदर सगळ्या भागामध्ये खळबळ उडालेली आहे. ज्याने हे मृतदेह बघितलेत त्याने संपूर्ण गावाला गोळा केले आणि मग या गावाचा जो मुखिया आहे याने पोलीस स्टेशनमध्ये वर्दी दिलेली आहे. पोलीस तातडीने दाखल झालेले आहेत, कारण प्रश्न होता या तीन कोवळ्या जीवांचा. या तिघांनाही विहिरीमधून बाहेर काढलंय. बाहेर काढल्यानंतर मग त्यांची उत्तरीय तपासणी केलेली आहे. त्यांच्या तिघांचेही जे मृतदेह आहे ते पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेले आहेत आणि मग या सगळ्याची संशयाची सुई ज्यांच्यावर जाणार होती त्यांच्याकडे गेलेली आहे चौकशीसाठी म्हणून. बाबा तुमची मुलं घरात किती वेळ होती, घराच्या बाहेर किती वेळ होती, या सगळ्या कारणासाठी मग त्या तीन कोवळ्या जीवांचे आईबाप चंदन मेहता आणि सीमादेवी यांना ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेतल्यानंतर अतिशय धक्कादायक अशी माहिती समोर आलेली आहे की या तीन कोवळ्या जीवांची आई या तीन कोवळ्या जीवांना जिने जन्माला घातलेला आहे, 9 महिने पोटात वाढवलेला आहे, या तिन्ही जीवांना त्यांच्या जन्मदात्या आईनेच ठार मारलेला आहे आणि ठार मारल्यानंतर त्यांना विहिरीत टाकलेलं आहे. आणि ही इतकी क्रूर कर्मा आई कशी काय असू शकते याचा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. परंतु मगाशी म्हटल्याप्रमाणे आता हे कलियुग आहे आणि या कलियुगाची नांदी सुरू झालेली आहे, तर काहीही होऊ शकतं. एक आई जर का पोटच्या पोरांना मारू शकते तर अशा प्रकारे निंदनीय काम करण्यासाठी कोणीही दजावायला मागे पुढे बघणार नाही. आता यांची उत्तरीय तपासणी होईल. त्याच्यानंतर या आईबापाला जेव्हा ताब्यात घेतलेलं आहे, त्यांच्यावर जेव्हा पोलिसांचे रट्टे पडलेले आहेत त्यावेळेला ही सीमादेवी पोपटासारखी बोलायला लागलेली आहे. अशी माहिती समोर येते की यांच्या नवरा बायकोच्या कौटुंबिक वादातून या सीमादेवीने म्हणजे या तीन मुलांच्या आईने आपल्या स्वतःच्या मुलांना ठार मारलेलं आहे. आता यांच्या या हत्येमागे अधिक कोणी जबाबदार होतं का? या त्यांच्या वडिलांचा काही हात होता का? या सीमादेवीला कोणी मदत केलेली होती का? या सगळ्या गोष्टींचा तपास होणं अजून बाकी आहे. परंतु अतिशय मनाला क्लेश देणारी घटना या बिहार समस्तीपूर भागामधून ऐकायला येत आहे. अशा स्वरूपाची बातमी ज्या प्रकारे माध्यमांमधून आलेली आहे, आपल्यापुढे संकलित करून मी मांडलेली आहे. आता या सगळ्या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय? कारण ही जे कलियुग आहे, या कलियुगामध्ये काय काय होऊ शकतं, आपल्याला काय काय बघायला लागू शकतं, याचा आपण खरोखर कधी विचार केलेला आहे का? आपल्या अवतीभोवती अशा काही घटना घडत आहेत का? किंवा अशा स्वरूपामध्ये आपण एका आईकडून अशा प्रकारची अपेक्षा खरंच करायची का? या सगळ्याबद्दल आपलं म्हणणं काय आहे ते कमेंट करून जरूर कळवा. आपण भेटणार आहोत पुन्हा एकदा अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची, आपापली, आपल्या कुटुंबाची काळजी घेत राहा. धन्यवाद.